आजच्या व्हिडिओमध्ये मी उषा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मला उन्हाळी पदार्थ तयार करायचे आहे, त्यामुळे गच्ची साफसफाई करून घेणं गरजेचं होतं, कारण खूप जास्त धूळ वगैरे जमा झालेली होती. झाडू जरी मारला तरी पण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची होती मला. तर त्याआधीच मी जेव्हा गच्चीवर गेली तर झाडांना भरपूर फुलं लागलेली बघितली आणि त्यातलीच काही शेवंती आणि झेंडूची फुलं तोडून घेतली आणि आता देवाला वाहत आहे. या झेंडूंची फुलांची माझी आठवण माझ्या मैत्रिणीची आहे. आम्ही जेव्हा झांशीला होतो ना, तर तेव्हा माझ्या मैत्रिणीने तिच्या गार्डनमधली ही फुलं मला दिवाळीसाठी दिलेली होती. तीच फुलं मी जपून ठेवली होती, त्याचं बी तयार करून नंतर त्याची रोपं तयार केली होती आणि आता माझ्या त्या प्रत्येक कुंडीमध्ये ती झाडं लावली आहेत आणि आता भरभरून त्याला फुलं देखील येत आहे. ही एक मैत्रीची गोड आठवण आहे. जसं शेताला गाई आणि वासरू यांशिवाय शोभा नाही ना, तसंच घराला देखील फुलं आणि फुलझाडांशिवाय शोभा नाही. खरं आहे की नाही? त्यामुळेच ही सर्व झाडं मी लावलेली आहे आणि खरंच मला खूप आवडतात झाडं. झाडांची काळजी घेणं, त्यांची कटिंग करणं आणि नंतरचं हे फुलांनी गच्च भरलेले झाडांचं दृश्य पाहणं खरंच खूप जास्त छान वाटतं. या झाडांची, या झेंडूच्या फुलांची रचना बघा, इतके सुंदर वाटतात ना, अगदी प्लास्टिकची फुलं असल्यासारखं वाटतात. ही झेंडूची फुलं जी आहेत ना, ती पटकन सुकली जात नाही, अगदी 3 ते 4 दिवस एकदम एकदम फ्रेश राहतात. आणि शेवंतीला देखील आता तर मौसम नाही आहे शेवंतीच्या झाडाला फुलं येण्याचा, परंतु तरी देखील माझ्या शेवंतीला भरपूर अजून कळ्या आहेत आणि फुलं देखील येत आहे. तर असो, कढीपत्ताही छान फुटला आहे. तुम्ही बोलाल की काय प्रत्येक वेळा हेच दृश्य तू व्हिडिओमध्ये दाखवत असते, तर काय करणार, फुलंच माझ्या झाडांना इतकी सुंदर येत आहे म्हणून तर ते तुम्हाला दाखवते. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळी पदार्थ मला तयार करायची होती ना, तर त्यासाठी मला आज गच्ची संपूर्ण स्वच्छ करून घ्यायची होती आणि त्यानंतर उद्या मला उन्हाळी पदार्थ तयार करण्यासाठी सुरुवात करून घ्यायची होती. तर सर्वात आधी मी झाडांना पाणी देऊन घेतलेलं होतं.
त्यानंतर संपूर्ण गच्ची व्यवस्थित झाडू मारून घेतला. गच्चीवरती कचरा भरपूर जमा झालेला होता, कारण धूळ आणि इथं भरपूर झाडं आहेत ना, तर पानं वगैरे भरपूर पडली जातात. आणि असंही मी 2 ते 3 दिवसानंतर गच्ची व्यवस्थित झाडू मारून घेत असते, परंतु स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळाच इथं आल्यानंतर धुतलेली होती. तर म्हटलं चला आता पाण्याने देखील धुवून घ्यायची होती. तर सहज म्हटलं बघूया वांग्याला म्हणजे वांग्याच्या झाडाला वांगं वगैरे आलं आहे की नाही, कारण भरपूर जास्त कळ्या तर त्याला लागलेल्या होत्या, परंतु उन्हामुळे की काय ना तर त्या कळ्या गळून पडत होत्या. म्हणून बघितलं तर छान असं वांगं आलेलं आहे झाडाला. तर सर्वात आधी झाडू मारून घेतला गच्चीवरती आणि त्यानंतर सर्व झाडांना छान पाणी देऊन घेतलं आणि त्यानंतर गच्ची स्वच्छ धुवून घेतली. आता माझा यामध्ये भरपूर वेळ वाया घालवला. अगदी तुम्हाला 2 मिनिटात जरी हे दिसत असलं ना, परंतु मला मात्र 2 तास लागले आहेत. त्यानंतर मी कपडे वगैरे देखील धुवून घेतलेले होते. मुलांच्या नाश्त्यासाठी आज मला गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवायचे होते. आता हा दुसरा दिवस होता. मी कालच गच्ची वगैरे स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर सकाळी सकाळी पटकन आवरून घ्यायचं होतं, कारण मी एका बाजूला कुकरमध्ये बटाटे देखील वाफवण्यासाठी म्हणजेच उकडण्यासाठी लावलेले होते आणि पटकन नाश्ता म्हणून मुलांना गव्हाच्या पिठाचेच धिरडे त्यांना जे आवडतात ना, तर तेच इथे बनवून दिले होते. विहान छान मस्त फ्रेश होऊन लॅपटॉपवरती स्टोरी बघत होता आणि तन्वीला मग आज मी बोलली की बाळा आज मला थोडी मदत करायची आहे. तिने पण पटकन लवकर तिचं आवरून घेतलं आणि तोपर्यंत माझे बटाटे वगैरे उकडून झाले. त्यानंतर तिने मला बटाट्याची सालं काढून देण्याची छान मदत केली आणि नंतर मग मी माझं काम जे बटाटे किसण्याचं असतं ते करायला सुरुवात केलेली होती, कारण हे जो बटाट्याचा किस असतो ना, याची भाजी पण खूप छान लागते. आणि हा बटाट्याचा किस सुकवल्यानंतर म्हणजे जेव्हा 3 ते 4 दिवस कडक उन्हात आपण वाळवून घेऊ ना, त्यावेळी हा रेडी असतो. आपण अगदी 2-3 म्हणजे 1 वर्ष तर आरामात टिकतो. याची सुकी भाजी तर छानच लागते, परंतु नुसता तळला आणि वरतून जर मीठ असं छान असं स्प्रेड करून घेतलं ना, तरी पण खूप जास्त छान लागतो हा बटाट्याचा किस. आणि माझ्या घरात जर वरण असेल ना, म्हणजे तुरीचं किंवा मुगाचं वरण जर केलं ना, तर बटाट्याचा किस किंवा पापडची चटणी हे 2 पदार्थ हमखास बनवले जातात, जे की मुलांना खूप आवडतात. आता आमच्या नाशिकला हा बटाट्याचा जो किस आहे ना, भरपूर जास्त प्रमाणात केला जातो आणि हे बटाट्याचा किस करताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण बटाटा अजिबात थंड होऊ दिला जात नाही. कारण बटाटा जर थंड झाला ना सालं काढल्यानंतर, तर त्याचा किस व्यवस्थित पडला जात नाही, असा मोकळा मोकळा किस पडला जात नाही. तर त्यामुळेच गरमच बटाटा असेल ना, तर तेव्हाच आपल्याला तो किसून घ्यावा लागतो. आणि या पद्धतीने अगदी प्लास्टिकच्या किंवा बेडशीटवर किंवा एखाद्या साडीवरती व्यवस्थित या पद्धतीने सर्व किसून टाकायचा असतो. बाकी आपल्याला यामध्ये दुसरं काहीही करायचं नाही, ना मीठ टाकायचं, कोणताही काही पदार्थ मिक्स करायचा नाही. 2 तास मला हे एवढे बटाटे, साधारण 15-1 किलो बटाटे होते, जे मी कुकरमध्ये 3 वेळा उकडून घेतलेले होते. 5-5 की 5-5 किलोचे असे करून. आणि दोन्ही चटयांवरती व्यवस्थित प्लास्टिकचा कागद अंथरून घेतला आणि त्यावरती मी किस छान बटाट्याचा करून घेतला. त्यानंतर खाली जाऊन मला आता फरशी वगैरे पुसायची होती. त्यानंतर स्वयंपाक, दुपारचं जेवण वगैरे सगळं आवरलं आणि साबुदाणे देखील भिजत घातलेले होते कालच, तर मला आज साबुदाण्याचा पळी पापड देखील करायचे होते. साबुदाणा कालच छान भिजवलेला होता, त्यामुळे व्यवस्थित छान शिजवून घेतला, फक्त मीठ टाकून आणि थोडंसं पाणी टाकून छान साबुदाणा शिजला. आणि त्यानंतर पळी पापड एका प्लास्टिकच्या पेपरवर मी पुन्हा करून घ्यायला सुरुवात केली. यामध्ये मी बटाटा किंवा लाल मिरची, सुकी लाल मिरची किंवा हिरवी मिरची असं काहीही वापरलं नाही, कारण उपवासाचे पदार्थ म्हटले की प्रत्येक गोष्टीत आपण साबुदाणा, बटाटा किंवा भगर या गोष्टी वापरतच असतो. जवळजवळ सगळ्याच पदार्थांची सारखीच चव येते, म्हणून मी फक्त साबुदाण्याचे पापड बनवले. त्यानंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो. मुलांना काही उन्हाळा लागला आहे ना, तर त्यामुळे मुलांना काही कॉटनचे ड्रेस मला वापरायला घ्यायचे होते. खास आम्ही तर बुक्स मुलांचे आणण्यासाठी मार्केटमध्ये आलो होतो आणि तेव्हाच आम्हाला इथे एक संडे मार्केट म्हणून लागतं ना, तर आम्ही तिथेच मग गेलो आणि छान छान असे ड्रेस आम्ही घेऊन आलेलो आहोत, जे की तुम्हाला मी म्हणजे पुढे व्हिडिओत दाखवणारच आहेत. तर खरंच खूप सुंदर ड्रेस मिळाले आणि किंमतही थोडी रिजनेबलच होती, परंतु कपडा मात्र खूप छान होता. मी तर कॉटनचेच मुलांना टी शर्ट आणि फ्रॉक मुलीला वापरायला घेतले होते आणि माझ्यासाठी देखील काही मी टॉप्स वगैरे घेतले, जे तुम्हाला व्हिडिओत पुढे दिसणार आहे. मार्केट तर अगदी गच्च भरलेलं होतं, जिकडे बघावे तिकडे पंजाबी ज्युती अगदी छान छान होत्या आणि त्याची किंमत देखील खूप कमी होती. फक्त 100 रुपयाला कोणतीही ज्युती तुम्ही घेऊ शकता, इतक्या काही छान छान ज्युतीज होत्या. तसेच मुलांना ना काही मला टोपी पण घ्यायची होती, त्यानंतर रुमाल घ्यायचे होते. तर या अशा सगळ्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी घेतल्या. त्यानंतर ऊन इतकं भयंकर जास्त होतं आणि सकाळपासून कामाची दगदग होती ना, तर जेवण जरी केलं होतं ना, परंतु उसाचा रस मात्र प्यायचाच होता मला. तर उसाचा रस वगैरे घेतला, थोडी शॉपिंग केली, मुलांचे बुक्स घेतले आणि घरी आलो. तर बघू शकता माझ्या मुलीला हा कॉटनचा फ्रॉक घेतला आहे, ज्याची किंमत फक्त 300 रुपये होते आणि मुलाला देखील हाही कॉटनचा ड्रेस आहे, परंतु कॉटन खूप जास्त चांगल्या क्वालिटीचा आहे आणि त्याचाही हा ड्रेस खूप छान आहे, जो तोही मला 300च रुपयाला मिळाला. खरंच इथे म्हणजे कपडे तर छान मिळाले, बाकी इथे भरपूर जास्त महागाई आहे. तर मुलीसाठी दोन फ्रॉक आणले आणि मुलासाठी देखील म्हणजे विहानसाठी देखील एक ड्रेस आणला. त्यानंतर विहानचे बुक्स आज आम्हाला खास आणायला, खरं आम्ही तर बुक्स आणायलाच गेलेलो होतो. तर बघू शकता विहान झोपेतून उठला होता, त्याचा आनंद बघू शकता किती त्याला आनंद झाला होता. हे बघून मला माझे लहानपणीचे दिवस आठवले. आम्ही तर काय करायचो, आम्हाला 2 ते 3 नोटबुक मिळायच्या आणि बुक्स मात्र जो मोठा असेल ना घरात तर त्याचेच बुक्स आम्हाला म्हणजे वापरायला लागायचे किंवा मग आपल्या शाळेमध्ये जर कोणी पुढच्या वर्गात असेल ना तर त्याच्याकडनं त्याचे बुक्स अर्ध्या किमतीत घ्यायचे आणि त्यातूनच आपण म्हणजे अभ्यास करायचा. परंतु त्याचा देखील आनंद खूप जास्त छान होता. असाच आजचा हा दिवस थोडा लगबगीचा होता, थोडा धावपळीचा होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नाही आवडला तर डिसलाईक देखील तुम्ही करू शकता. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.